हे रॉकेट आहे ना?
आता किती पाहिजे तुला?
Where the shadows play, the wind hums songs at the break of day.
खूप वेळ भेटतील ना?
Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through.
मस्त बसलाय, बघू शकता किती छान दिसतोय तिकडे. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आज बाप्पासोबत. तुम्हाला पण बाप्पासोबतची सुरुवात मी पण केली आणि तुम्ही पण केली असेल तुमच्या घरी, सगळ्यांच्या घरी दिवा वगैरे लावून. तर आता मी दिवा बत्ती सगळं करणार आहे आणि हॅपी दिवाळी. तर सगळ्यांना हॅपी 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 दिवाळी. माझे फ्रेंड्स, मैत्रिणी, फॅमिली, सगळ्यांना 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 हॅपी दिवाळी. तर तेच आता ना सगळ्यात पहिल्यांदा मी सकाळी सकाळी उठली आणि आवरलं, घर झाडलं आणि पहिल्यांदा किचन परत धुवून घेतलं. मी सगळं किचन धुतलेलं आहे, बघू शकता. सगळं पूर्ण किचन धुवून घेतलं, घर आवरलं आणि आता म्हटलं आणि स्वतःचं आवरलं आंघोळ करून आणि आता दिवा वगैरे लावून घेऊ, सगळं पूजा वगैरे करून घेऊ. आणि आज मला करायची सकाळी सकाळी अनारसे. तर आज अनारसे गरम गरम करणार देवीसाठी, आपल्या महालक्ष्मीसाठी. तर चला आधी पूजा करून घेऊ. आणि खूप छान वाटतंय, आज तो दिवस आलेला आहे लक्ष्मीपूजनाचा. आणि सगळ्यांच्या घरी अशी खूप छान हे झालं असेल रांगोळी वगैरे. आता मी तर रांगोळी काढलेली आहे, दिवे लावून द्यायचे सकाळी सकाळी लवकर. आणि माळा राहिल्या, आता वैभव येतील ना तेव्हा माळा घेऊन लावून देणार दरवाजांना. आणि गाड्या तर धुतल्याच आहेत. तर चला आता पूजा करून घेऊ.
आता आम्ही आलेलो इथे फटाका होलसेल मध्ये. इकडे आपण डीमार्टकडे येतो ना त्या साईडला. चला बघू बघू, थोडंच बाकी उरलंय, थोडंच उरलंय ना.
हम्म.
काय काय लड आहे का ही?
Flower pot.
Flower pot. आणि हे ना हे
तेच आहे ना फ्लॉवर पॉट हे.
सुतळी बॉम्ब नाही, हे झाड आहे ते मोठं.
एवढं?
हा, सुरसुरी वाटतं, हे रॉकेट आहे पा. हे ते बॉ ते घेऊ आपण ते जास्त. आणि इथे हे 3 वर्ड्स म्हणून.
हा, चल आता इथून तर घे.
तर बघू शकता इथे सगळं. हे काय आहे? 10K blast.
काय माहिती, मलाही नाही माहिती.
ह्या
हा, 10K blast आहे, 10,000ची लढ आहे ती.
बापरे.
हे काय प्रकार आहे? हे कितीच आहे काय माहिती. बाबा.
विहान फोडणार आहे आमचा. कोणते पाहिजे तुला सांग? त्याला हे आवडतं. किती हे घ्यायचे? किती घ्यायचे? घे ना अजून घे एक दोन.
आणि अजून झाड घ्यायचं का?
झाड.
आणि हे काय आहे? हे बघ ना रे.
दीपा, 2000.
तर हे घ्यायचे का तुला? हे फटाके, बॉम्ब आहे.
काय काय असतं?
बॉम्ब असतात ते.
बॉम्ब.
लक्ष्मी बॉम्ब. तर बघू शकता असं.
हा कितीला?
260.
काय माहिती.
हे रॉकेट आहे ना?
हा, रॉकेट.
हे दाखवा बरं कसं आहे ओपन करून. 170ला आहे ना? हे झाड आहे. बापरे, किती मोठी आहे.
बॉम्बच.
हे काय आहे दीपा?
Roman candle.
Roman candle, तेच हातात धरून म्हणे फोडायचं.
आता
हातात धरायची, 1800 रुपये.
बापरे, आता धरू.
असे 170ला आहे ना?
कितीला काय? हे कितीला?
400 रुपये.
हे बघ, हे 170 मस्त आहे. घ्यायचे.
ते 600-700 रुपयाला आहे रोमन कॅन्डल.
हेच आहे का?
ते तिथे पा, ते घ्या पॅकिंग.
कोणतं?
ते पा तिथे.
ओ, ते फोडू नका.
तर बघू शकता, एवढं घेतलं मी. आता एवढे फटाके घेतले. विहान, हे बघ, एवढे तुला दोन रॉकेट. तर ऐका ना, ते छोटं रॉकेट कितीला आणलं बी? 120ला. हे 170ला किती ते रॉकेट दाखवा.
हा.
हो बिचारा. चल चल, पाणी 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 पाणी.
पाणी. हे घे.
बिचारा.
गरमच आहे तो म्हणजे कदाचित,
हं.
काय माहिती.
बिचारा.
जिवंत असेल तर आपल्याकडे फ्री वालं.
थांब ना, अरे थांब ना, बघू ना.
थांब ना, डॅडी चेक करताय ना.
आजीला.
हा म्हणा आम्ही.
येताना म्हणा पक्षी पडला होता, ऍक्सिडेंट झाला पक्षीचा.
ऍक्सिडेंट झाला त्याचा.
ऍक्सिडेंट आता तू नाही राहिला.
आता किती पाहिजे तुला?
तीन फुलांच्या माळी घेतल्या, बघू शकता. इथे अशा माळी आहे. येतोय ना क्लिअर? तर आम्ही घरी आलो, मस्त विहानला होलसेल मधून फटाके आणले भरपूर आणि इथे आपल्या देवाऱ्याला मस्त माळ लावलेली झेंडूची आणि दरवाजाला पण लावून घेतली. तर मस्त तुम्ही सकाळी बघितलं असेल, पूजा झाली आहे, पण देवाऱ्याला माळ लावली. आता एक माळ आणायची आहे खाली, देवाला आणायची आहे. आणली होती तर ती आईना दिली मी वरती त्यांच्या देवाऱ्यामध्ये लावण्यासाठी. आणि इथे आता जेवणासाठी, आता वाजले आहेत 1:45, तर इथे जेवणासाठी मस्त मी मिक्स भाजी केली, फ्लावर वांग आणि कोबी असं मिक्स भाजी केली आहे. चपात्या करते, मग जेवण वगैरे करून घेऊ. घर सगळं आवरलं, इतकं छान वाटते फ्रेश. आणि थोड्या वेळाने ना देवासाठी बापासाठी माळा आणायची आहे. आणि आज संध्याकाळचा मेनू असणार आहे पुरणपोळी, रशी, भात, भजी, कुरडई, पापड असणार आहे. आणि गोडमध्ये श्रीखंड काहीतरी आणू, बघू आता काय आणतो गोडमध्ये अजून. आणि हा, आता थोड्या वेळाने हे झालं की, जेवण झालं की लगेच अनारसे करायचे थोडेसे नैवेद्यापुरता. पीठ आणलं होतं तर ते तुम्हाला दाखवेलच मी नंतर. चालले आहे 3, तर आता अनारसे करून घेते पटापट आणि त्याच्यानंतर बाकीचं परत आता घर आवरायला सुरुवात करणार. हरभऱ्याची डाळ शिजण्यासाठी ठेवणार, म्हणजे लवकर स्वयंपाकाची तयारी पटापट, कारण मुहूर्त आहे 6:30, 6 ते 8:30पर्यंत मुहूर्त आहे पूजा करण्याचा. तर पूजा मांडणार, पूजा मी 5 वाजता मांडणार आहे पूर्ण, ते तुमच्यासोबत शेअर करेलच मी. आणि रांगोळी वगैरे बाहेर काढून घेईल. तर आता पटापट अनारसे घेते करून, वेळच पुरत नाही ना, पटापट अनारसे करून घेते थोडेसे. तर हे अर्धा किलोचं पीठ आहे, तर थोडे अर्धेच करणार आणि बाकी मग गाड्यांना हार वगैरे घालायचे आहे. तर ते आता वैभवला सांगतेच मी थोड्या वेळाने. पडदा लावायचा आहे पुढचा हॉलचा एक. तर चला आता पटापट अनारसे करून घेऊ. आणि तेल होतं त्याच्यात मी आपले करंजा तळवल्या होत्या ना, तेच तेल आहे. तर एवढं अनारसेचं पीठ काढलेलं आहे, बाकीचं ठेवलं मी, तेल तापत ठेवलं. आता थोडंसं दुधाचा हात लावून हे करणार, कारण ते लगेच पातळ होऊन जातं. जास्त नाही दूध टाकायचं, आपल्या अंदाजानुसार करायचं. ते बरं आहे अनारसाचं पीठ वगैरे रेडीमेड भेटतं, नाही तर शक्यच नाही मला हे असं तांदूळ भिजत टाका करा, ते एवढं नाही. बाकीचं ठीक आहे. आणि करंजा ह्यावेळेस केल्या इतक्या खरपूस झाल्या ना, तोंडात टाकताच इतक्या विरघळून जातात पटापट, अशा इतक्या छान झालेल्या आहे, सगळ्यांना आवडल्या. तर जमल्या ह्यावेळेस मला करंजा. तर बघू शकता असं झालेलं आहे पीठ. तर आता मी फक्त नैवेद्यापुरताच करणार आहे. तर 3 पदार्थ तर केलेले आहेत, तुम्ही बघितले असतील. थोडं हे झालं वाटतं. तर 3 पदार्थ केलेले आहे, करंजी, शंकरपाळी, भडंगचा चिवडा आणि हे. तर 4 पदार्थ झाले. जमलंच तर आता जाऊन चकली आणि हार आणायचा आहे, चकली घेऊन येईल.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns Leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
तरी करते मी, म्हणून एकदम थोडं दुधाचा हात लावायचा, म्हणजे जास्त पीठ ताटून तर थोडंसं तेल लावून लावून मी असं गोळा करून घेते आणि डायरेक्ट खसखसमध्ये आहे ना असं करून इथं थोडंसं हे करून घेते दाबून दाबून
Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down.
देणार. आणि इथे आपले अनारसे बघू शकता. तर एवढे केलेले आहे, नैवेद्यापुरता गरम आहे. तर आता हे असे मोकळे मोकळे ठेवते म्हणजे कडक होतील थोड्या वेळातच. तर फास्टमध्ये आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी अनारसे केलेले आहे, आपला चौथा पदार्थ. तर बघू शकता मस्त छान झाले. पातळ पीठ होऊन गेलं होतं पण मग केले तसे विषय. तर आता ही इकडे तेल आहेच अजून, मग जमलंच तर मग करता येतील अनारसे, पण आता नाही करणार. आता हे कसे गरम गरमच खायला छान लागतील. तर मी आता डब्यात फ्रीजमध्ये ठेवून देणार. तर चला आता बाकीचं आवरते आणि मग बोलते तशी. चला. तर इथे 3:30 वाजले आणि मी रांगोळी काढायला बसलेली आहे. आणि इतकी छान रांगोळी काढता काढता मला 1.5 तास लागून गेला. आणि काय झालं, संध्याकाळी पाऊस आला आणि सगळी रांगोळी गेली वाहून. एवढी भारी काढलेली ना, पण मग काही नाही, भरपूर सारे फोटोज वगैरे काढलेले आहे. आणि तुम्ही पण बघू शकता अशा पद्धतीने मी रांगोळी काढलेली आहे. ट्रेंडिंग रांगोळी आहे, कारण ह्यावर्षी सगळ्यांच्या घरासमोर अशाच रांगोळ्या मला नंतर बघायला मिळाल्या दुसऱ्या दिवशी. तर कसं काय काय माहिती आपोआप माझ्या पण डोक्यात आलं, पिंटरेस्टवरून डिझाईन घेतली मी आणि काढली. तर इतकी सुंदर दिसत होती ना, बघू शकता. मस्त एक लेडी आहे आणि ती हातात मस्त दिवा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी रांगोळी काढली होती. तर इतक्या छान छान काढल्या होत्या. आणि विहान त्यांनी मस्त ना रस्त्यावर अशा रांगोळ्या काढल्या होत्या, शेजारच्या बायकांनी काढल्या होत्या. आणि विहान त्यांनी मस्त फटाके असं काही काही ड्रॉ केलं होतं.
आणि माझी रांगोळी पण काय झालं, संध्याकाळी पाऊस आला आणि सगळी रांगोळी गेली वाहून. तर जाऊ दे, आता पुढच्या वर्षी छान काढेल. तुम्हाला कशी वाटली रांगोळी ते नक्की सांगा.
बघितलं असेल, आता वाजले आहेत 6:45.
चला आता आवरते.
आता पूजा मांडायची आहे आणि इथे स्वयंपाकाची तयारी, हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे आणि इथे ना पीठ मळून ठेवलं खास पुरणपोळ्यांसाठी. साध्या पोळ्यांसाठी वेगळं पीठ आहे आणि पुरणपोळ्यांसाठी मी गव्हाचं पीठ ना गाळून घेतलं ओढणीने आणि ते मळलेलं आहे. तर थोड्याच पोळ्या करणार आहे, कारण वैभव एकच खातात. मी पण हे खाल्ली तर खाली तर अर्धी वियांना आवडतं खूप. तर इथे डाळ पण शिजली होते, तोपर्यंत म्हटलं पूजा मांडून घेऊ आणि मग बाकीच्या स्वयंपाकाला लागू. आणि चला.
तर हा ब्लॉग खूप मोठा होत होता म्हणून मी दोन पार्टमध्ये डिवाइड केला आहे. तर हा एवढा आहे पूजेचं साहित्य काढून घेतलं आणि पुढचा पार्ट तुम्ही बघू शकता की मी पूजा कशी मांडली होती, पूजा कशी केली, काय ड्रेस कोणता घेतला आहे, तर ते पुढच्या पार्टमध्ये बघा आणि तो उद्या येईलच लगेच. तर चला बाय बाय. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.